नमस्कार, Arati's Kitchenमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण गौराईंसाठी फराळ पाहत आहोत. त्यासाठी आज आपण कमी सामानात व कमी वेळेत चंपाकळी पाहणार आहोत. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. तर त्यासाठी मी इथे एक वाटी मैदा घेतलेला आहे. तर यामध्ये थोडंसं अगदी चवीप्रमाणे मीठ टाकून घेऊयात. एक चमचा तूप घेतलेला आहे. आता हे तूप आपल्याला व्यवस्थित पिठाला लावून घ्यायचं आहे. यामध्ये थोडं थोडं पाणी टाकून आपल्याला याचा घट्टसर गोळा तयार करायचा आहे. पिठाचा इथे घट्ट असा गोळा मी मळून घेतलेला आहे. आता आपण याला 10 मिनिटांसाठी झाकून ठेवूयात. तर 10 मिनिटांनंतर पीठ आपलं छान असं भिजलेलं आहे. आता आपण याचे छोटे छोटे गोळे बनवून घेऊयात. तर इथे मी सर्व पिठाचे गोळे बनवून घेतलेले आहेत. आता आपण याला लाटायला घेऊयात. आता आपण याला पुरीसारखं लाटून घेऊयात. आता आपल्याला याला कट करून घ्यायचं आहे. फक्त मधोमध कट करायचं आहे, कडा आपल्याला याच्या कट करायच्या नाहीत. आता आपल्याला हे एकावर एक ठेवून याच्या कडा बंद करून घ्यायच्या आहेत. हे बघा, चंपाकळी इथे माझी बनवून तयार आहे. अशाच पद्धतीने राहिलेल्या आपण सर्व चंपाकळी बनवून घेऊयात. तर इथे माझ्या सर्व चंपाकळी बनवून तयार आहेत. आता आपण यांना तळून घेऊयात. तर तेल मी आधीच गरम करण्यासाठी ठेवलं होतं. आता आपण याच्यामध्ये चंपाकळी टाकून घेऊयात. तुम्ही पाहू शकता किती छान लेअर पडलेले आहेत चंपाकळीला. आपल्याला यांना मंद आचेवरती तळून घ्यायचं आहे.
मंद आचेवरती मी यांना रंग बदलेपर्यंत तळून घेतलेला आहे. आता आपण यांना प्लेटमध्ये काढून घेऊयात. बनवायलाही सोपं आहे आणि गौरायांसमोर ठेवला की दिसायलाही छान दिसतो. तर इथे माझ्या सर्व चंपाकळी बनवून तयार आहेत. रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर व सबस्क्राईब नक्की करा.